संगमनेर नगरपालिकेतील पराभव विसरून विखे खताळ जोडी पुन्हा एकदा तालुक्यात सक्रिय झाल्याचे दिसले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते 2 दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यातील निळवंडे, तळेगाव, मालदाड, गुंजाळवाडी, वडगाव लांडगा, धांदरफळ खुर्द, चंदनापुरी, हिवरगाव पावसा आणि पिंपरणे या गावांमध्ये 51 कोटी 39 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा पार पडला. याच कार्यक्रमात विखेंनी पुन्हा एकदा थोरातांवर शरसंधान साधले. विखेंच्या बोलण्यातील आक्रमकपणा व तालुक्यातील वाढलेली उठबस पाहता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी ते पुन्हा एकदा तयारीला लागल्याचे दिसले. विखेंचे संगमनेरमधील लक्ष बरंच काही सांगून जाते. नेमकं काय आहे विखेंच्या डोक्यात याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक नुकतीच झाली. पालकमंत्री विखे व माजी खासदार सुजय विखे पाटील हे सुरुवातीला या निवडणुकीत सक्रिय असले तरी शेवटच्या टप्प्यात ते राहता व शिर्डी पालिकेत गुंतल्याचे दिसले. त्याचाच परिपाक म्हणून संगमनेर पालिकेवर पुन्हा एकदा थोरात तांबे गटाची सत्ता आली. आमदार अमोल खताळ यांचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला. आता हाच पराभव विसरून महायुती पुन्हा एकदा संगमनेर तालुक्यात ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत आहे. शनिवारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. निळवंडे प्रकल्पाच्या डाव्या कालव्यावरील मुख्य रस्ता पुलाचे बांधकाम तसेच जलसंपदा व लघु पाटबंधारे विभागामार्फत निळवंडे डाव्या कालव्यावरील निमगाव भोजापूर, सायखिंडी, वेल्हाळे, घुलेवाडी, खांजापूर, कुरण, तळेगाव आदी ठिकाणांवरील 10 लोखंडी पुलांचे लोकार्पण करण्यात आले. यासाठी 4 कोटी 58 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. याशिवाय तळेगाव येथे 1 कोटी 60 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन, मालदाड येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याचे लोकार्पण, गुंजाळवाडी येथील 1 कोटी 90 लाख रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. वडगाव लांडगा येथे विविध विकास कामांचे तसेच निळवंडे डावा कालव्यावरील एस्केपचे भूमिपूजन झाले. धांदरफळ खुर्द येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व कृषी विभागाच्या विविध योजनांचा लोकार्पण सोहळा झाला. सुमारे 51 कोटींपेक्षा जास्त कामे संगमनेर तालुक्यात सुरू झाली. याच कामाच्या माध्यमातून विखेंनी पुन्हा एकदा संगमनेरमध्ये लक्ष घातल्याचे दिसले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था महायुती पूर्ण ताकदीने लढणार असल्याचे त्यांनी बोलून दाखवले. संगमनेर तालुक्यातील समनापूर, तळेगाव, आश्वी बुद्रुक, जोर्वे, घुलेवाडी, धांदरफळ बुद्रुक, संगमनेर खुर्द, बोटा, साकूर या 9 जिल्हा परिषद गटात विखे खताळ गटाने जोरदार तयारी सुरू केली. याशिवाय पंचायत समितीच्या निमोण, समनापूर, तळेगाव, वडगाव पान, आश्वी बुद्रुक, आश्वी खुर्द, जोर्वे, अंभोरे, घुलेवाडी, गुंजाळवाडी, राजापूर, धांदरफळ बुद्रुक, संगमनेर खुर्द, चंदनापुरी, खंदरमाळ, बोटा, पिंपळगाव देपा आणि साकूर या गावातही त्यांनी चांगलेच लक्ष घातलेले दिसले. या सर्व गट व गणातील विकास कामे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आली. आमदार अमोल खताळ यांनी आमदार निधीतूनही कोट्यवधींची विकास कामे सुरू केली. जे 40 वर्षात सत्ताधाऱ्यांना जमले नाही ते पुढील काही महिन्यात महायुती सरकार पूर्ण करेल, अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी संगमनेरकरांना दिली. यापूर्वी काही कार्यक्रमांना माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही तालुक्यात हजेरी लावली. त्यांनीही आमदार अमोल खताळ यांच्यासोबत आगामी निवडणुकांची रणनीती ठरवली असल्याचे चर्चा आहेत. आपण 7-8 महिन्यांपूर्वी जसे एकत्र आलो होतो तसेच पुन्हा एकदा सर्वांनी एकत्र यायचंय. आपण केलेल्या कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक प्रभागात पुन्हा एकदा लोकांचा विश्वास मिळवायचा आहे. दोन पक्ष वेगळे असले तरी आपण एकाच छताखाली आहोत आणि याच छताखाली सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत, असे डॉक्टर सुजय विखेंनी त्यावेळी सांगितले होते. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत पुन्हा एकदा विखे थोरात संघर्ष पाहायला मिळेल अशा शक्यता वाढल्या आहेत. मित्रांनो, विखे पुन्हा एकदा थोरातांवर मात करतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.